इकडे रिक्षा लावली. हा रोड आहे. तुम्हाला पाणी दाखवतो मी, पवना नदीचं पाणी बघा. हे बघा पवना नदी कुठपर्यंत पाणी आले. भीती वाटायला लागली मला. हे बघा पवना नदी पार इथपर्यंत पाणी आले. आणि हा रोड आणि हा ही नदी आहे का नाही. इकडं घरं बघा, इकडं घरं, किती पाणी आले. समोरचा मोठा पूल, मुंबई पुणे हायवे, तुम्हाला माहितीच असेल. तर चला मित्रांनो, जातो मी. भीती वाटायला लागली खूप, अचानक पाणी आलं, घुसलं इकडं. तर चला, गाडी लावली साईडला आपली. हे बघा इकडं गाडी, ही नदी, हे बघा पाणी कसं आता अंधारामुळं क्लिअर दिसत नाही. हे हायवे रोड आहे बघा, हे समोरचा हे दिसतं का ब्रिजवाला, हो तो हायवे रोड आहे, तो मुंबई पुणे एक्सप्रेस जुना हायवे, त्या पलीकडला नवीन हायवे. हे बघा पाणी, बघा पाणी मित्रांनो. हे इथं आम्ही गणपती टाकायला येत असतो विसर्जन करायला. हीच ती पवना नदी जे आम्ही व्हिडिओ टाकला होता एकदा. मंडळी बघा पाणी, पवना नदी किती जवळ आले, दिसला का? पोलीस आले तिकडं, पोलीस थांबलेत आता. खूप पाणी आले. काय काय वेळेस हा रोड आहे का, हा रोड पर्यंत पाणी येते काय काय वेळेस, थोडं पाणी आले आज. ते समोरचा लंडन ब्रिज म्हणतो त्याला. कसा आवाज येतो पाण्याचा, खळा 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 खळा. चला मित्रांनो, तर चला मित्रांनो, जातो मी पण आता. हे बघा तुम्हाला दाखवण्यासाठी भाडं मारून आलो तिकडे रावेतला, जाता जाता म्हणून तुम्हाला दाखवत. चला आता चाललो मी घरी. गाड्या येत्या जात्यात, थोडं पोलीस येते इकडं. चलो गाडी आपली इथंच आहे. चला गाडीला स्टार्टर मारून जाऊ. ए सर मनी मेवाल ती मांजरा ती गाडी. चला मित्र, ट्रिप वाजवते काहीतरी बघू. चला आता काय ट्रिप वाजवते, हे वाजत राहणार आहे. तर चला मित्रांनो, बाय.